युगगीता. गीतेच्या नवव्या अध्यायाचे महत्व व त्याचे वैशिष्ट्य. श्रीमद भगवद्गीता श्रीकृष्णांनी आपल्या प्रिय भक्ताला व श्रेष्ठ शिष्य अर्जुनाला सांगितली. त्यातला नववा अध्याय राजविद्या राजगुह्य योग या नावाने प्रसिद्ध आहे. यात भक्तियोगाचे फार उत्तम असे विवेचन करण्यात आले आहे. एकूण चौतीस श्लोकांचा हा अध्याय परमगोपनीय आहे असे भगवंत स्वतः सांगतात. ज्या साधकाला खरे ज्ञान समजून घेण्याची जिज्ञासा असेल त्याला त्याचे रहस्य जाणून घेणे व त्यापासून आपले कल्याण करून घेणे शक्य होऊ शकते. एवढेच काय, तर एखाद्या अत्यंत पापी माणसाला देखील, अत्यंत कुकर्म करणाऱ्या माणसाला देखील सन्मार्ग दाखवू शकणारा हा महत्त्वाचा अध्याय आहे. या अध्यायाचे मुख्य सूत्र आहे जगाशी सामंजस्य स्थापित करणे, स्वतःची जीवनशैली सुधारणे व विकासाच्या दिशेने जाऊ शकणारे असे जीवन जगणे, त्यानुसार स्वतःचा मार्ग सुधारणे व आपले व्यक्तिमत्व सुदृढ करणे. या जगाशी आपला संबंध जेव्हा भंग होऊन जातो, आपण स्वतःलाच मोठे मानू लागतो, तेव्हा आपणावर संसाराच्या दुःखाच्या जंगलात जाऊन भटकण्याची पाळी येते. भगवंत आपणाला सम्यक जीवन जगण्याचे शिक्षण देतात. यात प्रकृतीचा तसेच परमात्म्याचा अंतर्भाव आहे. त्यांच्याशी आपला अगदी निकट संबंध आहे. यातील श्लोक आत्म्याशी संबंधित आहेत, त्याच्या स्वरूपाविषयी संकेत करणारे आहेत व त्याच्या गुह्य ज्ञानाचा आपणाशी परिचय करून द्यायला तत्पर आहेत. म्हणून श्रीकृष्ण याला राजविद्या राजगुह्य योग असे नाव देतात. भगवंत अत्यंत व्यावहारिक शैलीत आपणास सांगतात की या जगाची उत्पत्ती कशी झाली, कुठून झाली, प्रत्येक प्राणी एक दुसऱ्यापासून वेगळा कसा दिसतो, आत्म्याचा या जगताशी काय संबंध आहे, भक्ती कशी करण्यात यावी, तिचे कसे फळ मिळू शकते, या सर्व प्रकारच्या प्रश्नांची उकल या अध्यायातच करण्यात आली आहे. भगवंत आपल्या स्वरूपाविषयी सांगतात, ते सर्वव्यापी आहेत व त्यावर ध्यान लावून साधक आपल्या जीवनाचे कल्याण करू शकतो. स्वर्गप्राप्ती, पुण्यभोग व पुण्य क्षीण झाल्यावर पुनर्जन्म हे सर्व का व कसे होते याचे विश्लेषण फार सुलभ रीतीने करण्यात आले आहे. त्याच्या साधनेचा ते उपदेश देतात. ते विश्वासपूर्वक सांगतात की माझ्या भक्तांना पुनर्जन्म घेण्याची गरज नसते. परमेश्वराला तात्विकदृष्ट्या मानून घेणे का आवश्यक आहे? आपण त्याला काय देऊ शकतो? त्याची आपणापासून काय अपेक्षा असते? आजचे चित्र कसे असायला हवे? या सर्वांचे समाधान या अध्यायात करून देण्यात आले आहे. शेवटी तर त्यात एवढे आश्वासन भगवंतांनी देऊन टाकले आहे की कोणी अत्यंत दुराचरण करणारा मनुष्य देखील त्यांना अनन्य भावाने भजत असेल तर तो सुद्धा धर्मात्मा बनू शकतो. शूद्र व चांडाल, पापयोनीमध्ये भटकणारे सर्व प्राणी जर भक्तीचा आश्रय घेतील तर त्यांचासुद्धा उद्धार होऊ शकतो. मुख्य संदेश हाच आहे की मनुष्याने अज्ञानातून बाहेर पडावे, कारण अज्ञान हेच दुःखाचे मूळ कारण आहे. प्रत्येक भक्ताने प्रभूचे, प्रभूच्या भक्तीचे, प्रभूच्या प्राप्तीचे रहस्य समजून घ्यावे. आपले जीवनाचे तेच ध्येय आहे असे जाणून जीवन जगावे. हा अध्याय मनुष्याला आशेचा किरण दाखवितो, त्याचा संदेश देतो. हा सर्वांना उपयुक्त ठरेल असा अध्याय आहे. जे जड बुद्धीचे आहेत, आळशी आहेत, त्यांच्या मनात सुद्धा प्रभू आशेचा संचार करीत आहेत. जर ते प्रभूच्या पायाशी समर्पित झाले तर ते सुद्धा प्रगती करू शकतात व श्रेष्ठ जीवन जगू शकतात. अत्यंत गुह्य असा राजमार्ग. या विशिष्ट योगाच्या प्रवचनाला भगवंतांनी गुह्य योग असे नाव दिले आहे. याला कारण आहे, ज्या ठिकाणी काही गुपित असेल, काहीतरी रहस्य असेल, ज्याची उघड झाल्यावर अंगावर रोमांच उभे राहू शकत असतील, अशा गोष्टीला गुह्य म्हणण्यात येते. आणि राजविद्या म्हणजे ज्ञानाचा मोठा मार्ग. लहान लहान आडवाटा, पायवाटा यांच्या जंजाळापासून मुक्त असा सरळसोट मोठा मार्ग म्हणजे ज्ञानाचा राजमार्ग. हा मार्ग भक्तीचा मार्ग आहे. तो सरळ सरळ ज्ञानाच्या पराकाष्ठेपर्यंत, भगवंताच्या धामापर्यंत आपणाला घेऊन जाऊ शकतो. हा सरळ मार्ग आहे, राजमार्ग आहे, पण तेवढाच गुह्य आहे, रहस्यपूर्ण आहे. सामान्यतः जो मार्ग गुंतागुंतीचा असतो, जटिल असतो, तोच गुह्य असायला हवा. पण इथे मात्र विरोधाभास दिसून येतो. याचे रहस्य काय? साधकाने सरळ मार्गाने जायला लागावे, राजमार्गावर चालत राहावे, इकडे तिकडे भटकण्याची शंका मनात ठेवू नये, आपले पुरेसे पाथेय सोबत घेऊन जावे. एवढे झाले की आपला प्रवास निर्विघ्नपणे पूर्ण होऊ शकेल. साधना मार्गात ज्या अनेक गुंतागुंतीच्या युक्त्या सांगितलेल्या असतात तिकडे साधकांची ओढ अधिक असते, हे सामान्यतः दिसून येत असते. कुणी निर्जल उपवास करीत आहे तर कुणी मार्गदर्शकाच्या सल्ल्याशिवायच व आपली पात्रता आहे की नाही याचा विचार न करताच कुंडलिनी जागरणाची साधना सुरू करून घेत असतो. अशांची साधना योग्य मार्गाच्या जाणीवेच्या अभावी मध्येच खुंटली जाते. अशा प्रकारच्या अर्धकच्च्या प्रकाराला भगवंत उपेक्षा दाखवितात. ते सरळ सरळ सांगत आहेत. ज्याला कोणीही सहजगत्या करू शकेल असा मार्ग ते सोप्या शब्दात सांगत आहेत. म्हणून हा मार्ग अत्यंत सरळ असून देखील गुह्य परिणाम देणारा आहे. म्हणून तो राजमार्ग तर आहेच, पण गुह्य मार्ग देखील आहे. सरळ कसा? एका विद्वान माणसाने म्हटले आहे, To be common is most uncommon. सामान्य होणे हे अत्यंत कठीण कार्य आहे. सामान्य होऊन जगणे हे काही सामान्य काम नव्हे. वाटेत अनेक प्रकारचे आकर्षण आपले मन चाळवीत असते, आपल्याला भटकण्यासाठी चिथावणी देत असते. नाव, पद, प्रतिष्ठा यांची आपली आवड फार प्रचंड असते.
त्यासाठी सामान्य मार्गापासून दूर जाऊन अनेक प्रकारचे विशिष्ट कार्य करण्यासाठी आपण जाणता अजाणता लालायित होऊन जातो. परमपूज्य गुरुदेवांचे व्यावहारिक जीवन अत्यंत साधे, सरळ, एकमार्गी होते. त्यांचे अत्यंत सरळ, साधे, निर्व्याज असे व्यक्तिमत्व होते. खादीचा पांढरा कुर्ता वा पांढरे धोतर एवढीच त्यांची वेशभूषा होती. कुणा महामंडलेश्वरासारखा त्यांचा झकपक पोशाख नव्हता. त्यांना आपल्या प्रसिद्धीची चाड नव्हती, पण आपल्या विचाराच्या आधारावर, आपल्या चिंतनाच्या आधारावर, आपल्या लेखणीच्या आधारावर, आपल्या संघटन चातुर्याच्या आधारावर ते सहजासहजी असामान्य श्रेष्ठत्वाच्या पदावर आरूढ झाले. जो कोणी अत्यंत साधारण होऊ शकेल, जमिनीवर पाय टेकवून चालायची ज्याची तयारी असेल, सर्वांशी मिळून मिसळून राहण्यासाठी जो सदोदित तयार असेल, त्यांच्यासारखेच स्वतः बनून राहण्याची ज्यांची तयारी असेल, त्यांच्या अंगी असामान्य होण्याचे लक्षण बीजरूपात आहे असे पक्के समजावे. या अध्यायात भक्तियोगाच्या द्वारे सामान्याहून असामान्याकडे जाण्याचा मार्ग दाखवण्यात आला आहे. भक्तीचा विज्ञानसंगत प्रयोग. या अध्यायात जागोजागी आपणास अत्यंत अलौकिक असे काव्यसौंदर्य व अद्भुत असे सामंजस्य दिसून पडते. यांच्या ठिकाणी मोठा ताळमेळ दिसून येतो. काव्याच्या दृष्टीने हा अध्याय अत्यंत रसाळ आहे व अत्यंत गूढ अशा रहस्यांची मोठ्या सहजासहजी उकल करून दाखवित आहे हे दिसून येते. वेदव्यासांनी श्रीकृष्णाला जणू प्रवक्ता बनवून हे गुह्य मोठ्या सहजपणे सौंदर्यदृष्टी ठेवून पुढे मांडले आहे. संगीताच्या आधारावरील एखादा सांस्कृतिक कार्यक्रम पाहावा असे सरळ सरळ हृदयंगम होणारे तत्व उकलून दाखविणारा हा अध्याय आहे. एक प्रकारची ही सांस्कृतिक क्रांती आहे असे म्हटल्यास वावगे होणार नाही. अंधश्रद्धेच्या रूपात नव्हे तर तर्क, प्रमाण, उदाहरण देऊन ते या भक्तिवादाचा पुरस्कार करीत आहेत. या अध्यायाच्या सुरुवातीलाच त्याचे जे निवेदन आहे ते नव्या यौवनाचा उत्साह व प्राणशक्ती यांचा संचार करायला समर्थ आहे.
आत्मनिर्माण कसे व्हावे, आपल्या ठिकाणी पूर्णता कशी येईल, त्यासाठी बुद्धीचा आधार कसा असावा, भक्तीचे रूप विज्ञाननिष्ठ कसे बनू शकेल, भक्तीचा विज्ञानसंगत मूळ आधार काय असावा, हाच सर्व सरंजाम या अध्यायात विस्तारपूर्वक करून दाखवण्यात आला आहे. हेच त्याचे उद्दिष्ट आहे. पुढे पुढे ज्ञानयोगात जेव्हा ते प्रवेश करतात तेव्हा क्षेत्रज्ञ, ज्ञान, क्षेत्र, पुरुष, प्रकृती, पुरुषोत्तम यांच्या आधाराने आपले स्वरूप कसे आहे ते उलगडून सांगतात. तेव्हा योगेश्वरांचा स्वर गूढ व जटिल होऊ लागतो. पण हा राजविद्या राजगुह्य योगाचा अध्याय नीट समजून गेला जर हा एक प्रकारचा फाउंडेशन कोर्स समजून आपण पुढे जाऊ लागलो तर त्याचे ते रहस्य देखील आपणाला सहजगत्या कळू लागते. भक्तीची पार्श्वभूमी असेल तर ज्ञानाचा मार्ग देखील आपोआपच प्रशस्त होऊन जातो आणि आपण सरळ मार्गाने जाऊ लागतो. आता आपण या अध्यायाला रीतसर सुरुवात करूया. श्लोकांच्या मागोमाग अर्थाचे अनुसंधान करूया. अखंड ज्योति मराठी, डिसेंबर दोन हजार आठ, पृष्ठसंख्या सहा सात आठ.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.